मार्गात ठेवायचं का काढून द्यायचं? आपण स्वामी व्हायचं नाही, आपण नेमकं वेगळंच करतो. काही तुम्हाला यावंच लागेल, त्रिकाल संधी केंद्र, त्रिकाल संध्या आरती केंद्र आहे आमचं, आणि परत आमची नित्यसेवा करावीच लागेल, आचारसंहिता पाळावीच लागेल. पहिलीतल्या विद्यार्थ्यांना चौथीचा अभ्यास देऊ नका, कारण कलियुगामध्ये स्मार्ट वर्क महत्वाचं आहे. तुम्हाला कावळ्यांची गोष्ट माहिती आहे, पूर्वीचा कावळा खडे टाकून पाणी प्यायचा, आत्ताचा कावळा स्ट्रॉनी पाणी पितोय. आम्हाला स्मार्ट वर्क करायचंय, आम्हाला स्मार्टपणे सांगायचंय. मार्केटिंगचा फंडा वापरा, या काही पाच मिनिटासाठी या, एकाच आरतीला या, काही तोटा होणार नाही. कारण महाराज एकदा आरतीला आलं तरी ठेवत नाही, महाराज कुणाचंच काहीच ठेवत नाही. योग्य वेळ आल्यानंतर योग्य मोबदल्याच्या पेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त मोबदला महाराज देत असतात. आपण चाराने मागतो आणि महाराजांचं रुपयाचं नियोजन असतं, जे आमच्या बाबतीत घडलं तुमच्याही बाबतीत घडू शकतं. कारण आमच्या बुद्धीला छोट्या छोट्या गोष्टीच मोठ्या वाटत असतात. आणि महाराजांना मी बरं दर मार्गदर्शनमध्ये सांगते की महाराजांना आपण नारळ खडी साखर ठेवून विनंती करायची असते. आपण त्यांचे शिष्य आहोत की महाराज असं असं माझं काम आहे की तुम्ही बघा कसं आम्ही येतो आणि आज्ञा करू लागतो महाराजांना. दोन चार आरत्या काय केल्या, महाराजांना वेठीस धरतो, हक्क लागू लागतो, महाराजांना दम द्यायला लागतो, माझं हे काम झालंच पाहिजे, माझं ते झालंच पाहिजे. आणि मग महाराजांच्या नियोजनानुसार ते चार वर्षांनी होणार असेल, चार महिन्यांनी होणार असेल, दोन महिन्यात आपण निगेटिव्ह बोलायला लागतो मार्गाप्रती. कारण आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह करणारे खूप लोक असतात की तुम्ही जर स्वामी सेवेकरी आहे तर तुमच्याबरोबर हे का घडलं, तर मी आपल्याकडे उत्तर पाहिजे. मी जर स्वामी सेवेकरी नसते तर कदाचित यापेक्षा भयानक माझ्याबरोबर घडलं असतं. कारण देऊळबंद चित्रपटात महाराज म्हणतात की आम्ही प्रारब्ध बदलत नाही, पण आम्ही प्रारब्धाचे भोग कमी करत असतो. तुम्ही जेव्हा सेवेमध्ये येता तर चार वर्षांनी तुमचे भोग जर पूर्ण होणार असेल ते दोन वर्षात होतात. लवकरात लवकर सकारात्मक गोष्टी आपल्याबरोबर व्हायला सुरुवात होत असतील आणि अशक्य ते अशक्य हे शक्य करतील स्वामी, म्हणजे इतकी प्रचिती आणि अनुभव अनुभूती येते की फक्त आणि फक्त एक स्वामी सेवेकरीच एकमेकाची.